मित्र हो, शाळा ही ग्रामीण भागातली असो किंवा शहरी भागातली असो, शाळेमध्ये गेल्यानंतर मुलांना आपल्याला काही इन्स्पायरेशन मिळावं म्हणून काही नॅशनल लीडर्स असतात, काही फोटो असतात, काही इन्स्पायरेशन थॉट असतात. याच इन्स्पायरेशन थॉटमध्ये आपल्याला कुठेतरी शाळेच्या, कॉलेजच्या आवारामध्ये एक लेटर दिसतं. आपल्याला आठवतं का कुठलं लेटर आहे? जरा रिकॉल करा बरं. एक लेटर आयदर ते ड्राफ्ट केलेलं असतं किंवा फ्रेममध्ये लावलेलं असतं. मला माझ्या शाळेमध्ये आठवतंय, मला पूर्णपणे कल्पना आहे, शाळा कॉलेजमध्ये हे लेटर आहे. हे लेटर आहे अब्राहम लिंकन यांचं हे हृदयस्पर्शी पत्र. आणि मला वाटतं हे पत्र वाचून दाखवायचं नाही, आजच्या पालकांनी, विद्यार्थ्यांनी या पत्रातून काय शिकायचं ॲज अ करिअर काउन्सिलर म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे. माझा मुलगा भलताच गोड छोकरा आहे हो. आपल्या पित्याची आपल्या मुलाविषयी असणारी आत्मीयता आत्मीयता दर्शवणारी ही ओळ आहे. पण ही ओळ कुठल्याही सामान्य पिताची ओळ नाही, लाईन नाही, तर अमेरिकेचे सोळावे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी आपल्या मुलाच्या हेडमास्तरांना लिहिलेलं ऐतिहासिक पत्र आहे. आज पत्र मी मुद्दाम प्रस्तुत करतोय. हे पत्र केवळ मुलांसाठी नव्हतं, त्याच्या मुलासाठी नव्हतं, तर संपूर्ण जगातील शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांसाठी एक मौल्यवान शिकवण आहे असं मला वाटतं. आणि लिंकन यांनी या पत्राद्वारे मुलाच्या शिक्षणातील खरी मूल्य कोणती असावी, त्याला आयुष्यामध्ये यशस्वी आणि चांगला माणूस कसा घडवावे याचं मार्गदर्शन केलं. आज जवळजवळ दीडशे दोनशे वर्षानंतर आजही मला हे पत्र क्लिक करतं. पत्राला आणि पत्राचा नमुना पाहण्या अगोदर आपण या पत्राचा इतिहास जर पाहिला तर अब्राहम लिंकन यांनी त्यांच्या मुलांच्या शिक्षण प्रक्रियेमध्ये काय असावं हे सांगण्यासाठी लिहिलेलं आहे. या पत्राचा मराठी अनुवाद अनेक मराठी लेखकांनी केला. त्यातील सर्वात लोकप्रिय अनुवाद हा सुप्रसिद्ध साहित्यिक वाल कुलकर्णी यांनी केला. माझ्या वाचनामध्ये, माझ्या शाळेमध्ये या पत्राखाली मराठी अनुवाद अनुवाद वसंत बापट यांनी केलेला होता. असाच कुणी लेखक असेल तर आपण ते जरूर मला कळवा. आता प्रत्यक्ष आपण पहिल्यांदा या पत्रातला संदेश पाहूया आणि त्यानंतर या पत्रातून पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी काय शिकावं हे पाहूया. पत्र आहे अब्राहम लिंकनचं मुलाच्या हेडमास्तरास लिहिलेले पत्र. पत्र म्हणताय, प्रिय गुरुजी, सगळीच माणसे न्यायप्रिय नसतात, नसतात सगळी सत्यनिष्ठ. हे शिकेलेच माझा मुलगा कधी ना कधी. मात्र त्याला हे देखील शिकवा, जगात प्रत्येक बदमाशागणिक एक साधू चरित पुरुषोत्तमही असतो. स्वार्थी राजकारणी असतात जगात, जसं ते असतात तसं अवघं आयुष्य समर्पित करणारे नेते असतात, टपलेले वैरी तसेच जपणारे मित्र असतात. अब्राहम लिंकन हे हेडमास्टरांना उद्देशून सांगतात. ते बोलतायत, मला माहीत आहे सगळ्याच गोष्टी झटपट नाही शिकवतायत, तरी जमलं तरी त्याच्या मनावर ठसवा, घाम गाळून कमवलेला एकच छदाम आयत्या मिळालेल्या घबाडापेक्षा मौल्यवान आहे. हार कशी शिकवा शिकवावी हे त्याला शिकवा आणि शिकवा विजयाचा आनंद संयमानं घ्यायला. किती मोठा संदेश आहे ना. अब्राहम लिंकन पुढे म्हणतात, तुमच्यात शक्ती असेल तर त्याला द्वेष मत्सरापासून दूर राहायला शिकवा. शिकवा त्याला हर्ष संयमानं व्यक्त करायला. गुंडांना भीत जाऊ नको, त्यांना नमवणं सर्वात सोपं असतं, हे माझ्या चिरंजीवांना सांगा, असं अब्राहम लिंकन बोलतात. पुढे बोलतात, जमेल तेवढं दाखवीत चला त्याला ग्रंथ भांडाराचं अद्भुत वैभव, मात्र त्याबरोबरच मिळू दे त्याच्या मनाला निवांतपणा, सृष्टीचं शाश्वत सौंदर्य अनुभवायला. पाहू दे त्याला पक्ष्यांची अस्मान भरारी, सोनेरी उन्हात भिरभिरणारे भ्रमर आणि हिरव्या गार डोंगर उतारावर डुलणारी चिमुकली फळ फूल. प्रेसिडेंट काय बोलतात, शाळेत त्याला हा धडा मिळू दे, फसवून मिळालेल्या यशापेक्षा सरळ आलेलं अपयश श्रेयस्कर आहे. आपल्या कल्पना, आपले विचार यांच्यावर दृढ विश्वास ठेवायला हवा. बेहतर आहे जरी त्याला सर्वांनी चूक ठरवलं तरी. अब्राहम लिंकन म्हणतात, त्याला सांगा त्यानं भल्यांशी भलाईनं वागावं आणि टग्यांना अद्दल घडवावी. त्याला हे पुरेपूर समजवा की करावी कमाल कमाई त्यानं ताकद आणि अक्कल विकून, पण कधीही विक्रय करू नये हृदयाचा आणि आत्म्याचा. धिक्कार करणाऱ्यांच्या झुंडी आल्या तरी कानाडोळा करायला शिकवा.
आणि ठसवा त्याच्या मनावर सत्य आणि न्यायासाठी पाय रोवून लढत राहा. खूपच इन्स्पायरिंग संदेश मला वाटतो. त्याला ममतेनं वागवा, पण लाडावून ठेवू नका. आणि हेही त्याला सांगा, ऐकावं जनाचं, अगदी सर्वांचं, पण गाळून घ्यावं ते सत्याच्या चाळणीतून आणि फोलपट टाकून निव्वळ सत्य तेवढं स्वीकारावं. किती मोठा अनुभव वाटतोय ना असं पत्र लिहिताना आपण जर अनुभव. पुढे बोलतायत, आगीतून तावून सलाखून निघल्या निघाल्याशिवाय लोखंडाचं कणकर पोलाद होत नसतं. त्याच्या अंगी बांधवा अधीर व्हायचं धैर्य आणि धरला पाहिजे धीर त्यानं, जर गाजवायचं असेल तर शौर्य. पुढे अब्राहम लिंकन हेडमास्टरांस बोलतायत, पत्रामध्ये लिहितायत, आणखीन एक सांगत राहा त्याला, आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर, तरच जडेल उदात्त श्रद्धा मानव जातीवर. जमलं तर त्याच्या मनावर बिंबवा, हसत राहावं उरातलं दुःख दाबून, आणि म्हणावं त्याला आसू ढाळायची लाज वाटू देऊ नको, त्याला शिकवा. तुच्छतावाद्यांना तुच्छ मानायला आणि चाटुगिरीपासून सावध राहायला. माफ करा गुरुजी, मी फार बोलतो आहे, खूप काही मागतो आहे, पण पहा जमेल तेवढं अवश्य कराच. अमेरिकेचे प्रेसिडेंट बोलतायत आणि शेवटी खूप सुंदर वाक्य आहे, माझा मुलगा भलताच गोड छोकरा आहे होतो. आणि शेवटी साईन करतायत आणि अब्राहम लिंकन हे नाव येतं. As a career counsellor, as a parenting coach, मला वाटतं ही पत्र मी वेगळ्या अँगलनी पाहतो. या पत्रातून मला काही मुख्य संदेश मी माझ्या पद्धतीने पाहतो. मला सहा संदेश तुम्हाला द्यायचे आहेत. पहिला आहे जीवनातील संघर्ष आणि मूल्य शिकवा. लिंकन म्हणतात, सगळीच माणसे न्यायप्रिय नसतात, प्रत्येक व्यक्ती समान मूल्याची नसते. त्यामुळे मुलांना सत्य असेल, न्याय असेल, प्रामाणिकपणा तो शिकवला पाहिजे. या स्टेटमेंटमधून त्यांना सांगायचं आहे, जगात चांगल्या वाईट माणसांचा समतोल असतो. या दोन्ही प्रकारच्या लोकांशी कसे वागावे ही शिकवण आवश्यक आहे. दुसरा संदेश या पत्रातून मला तुम्हाला द्यावाशी वाटतो तो म्हणजे प्रामाणिक परिश्रमाचं महत्व. अब्राहम लिंकनचं वाक्य या पत्रातलं आहे, घाम गाळून कमावलेला एकच छदाम आयत्या मिळालेल्या घबाडापेक्षा मौल्यवान आहे. जसं तसं वाक्य आहे. हे वाक्य आपल्याला काय सांगतं?
परिश्रमानं मिळवलेलं यश अधिक टिकतं आणि त्या यशाला खरं मूल्य असतं. आजच्या पालकांनी मुलांना मेहनतीचं महत्त्व शिकवावं. सोपी वाट शोधण्याऐवजी योग्य वाण्या योग्य वाटेनं जाण्यासाठी त्यांना प्रेरित करावं. हा दुसरा संदेश. तिसरा संदेश आहे, पराभव आणि विजय दोन्ही स्वीकारा. संदर्भ आहे त्या पत्रातील एक वाक्य, हार कशी स्वीकारावी आणि विजयाचा आनंद संयमाने घ्यायला शिकवा. हे वाक्य आपल्याला काय सांगतं? आजच्या विद्यार्थ्यांनी अपयशाला बिलकुल घाबरू नये. अपयश म्हणजे यशाची पहिली पायरी असतं. हे वाक्य घोटून प्यायला शिकलं पाहिजे. संयम आणि शिस्त यांचं मूल्य शिकलं तरच तरच जीवनामध्ये मोठी भरारी घेता येईल. चौथा संदेश मला वाटतो, सृजनशीलता आणि निसर्गाशी नातं जोडा. पत्रात ते म्हणतात, ग्रंथ भांडाराचं अद्भुत वैभव दाखवा, पण त्याचबरोबर निसर्गाच्या सौंदर्याची त्यांना अनुभूती द्या. म्हणजेच पुस्तकी ज्ञान महत्वाचं आहे, पण त्यासोबत निसर्गातील शिकवण, तुमची निरीक्षण शक्ती, क्रिएटिव्हिटी, सर्जनशीलता यांनाही आपण स्थान द्यायला हवं. पाचवा संदेश आहे, नैतिकता आणि सत्यासाठी उभं राहा. त्यांचं वाक्य आहे, टग्यांना अद्दल घडवावी, पण सत्य आणि न्यायासाठी पाय रोवून लढावं. या वाक्याच्या अनुषंगानं आजच्या मुलांनी सत्याची कास धरावी आणि अन्यायाला विरोध करण्याचं धाडस बाळगावं. या शिक्षणाच्या प्रवासामध्ये शिक्षण म्हणजे केवळ परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवणं, चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घेणं, तर शिक्षण हे चांगला माणूस होण्यासाठी गरजेचं आहे. आणि शेवटचा संदेश मला वाटतो, आत्मसन्मान आणि स्वाभिमान. त्यांचं वाक्य सांगतं, ताकद आणि अक्कल विकता येईल, पण हृदय आणि आत्मा विकला जाऊ नये. म्हणजेच आजच्या पिढीनं यश मिळवतानाही आपली मूल्य सोडू नयेत. प्रामाणिकपणा, स्वाभिमान आणि आत्मसन्मान टिकवून ठेवला पाहिजे. मला वाटतं या पत्रातील हे सहा संदेश, पण जसं या व्हिडिओचं टायटल आहे, आजच्या पालकांनी या पत्रातून काय शिकावं, पत्र सादर करणं, त्याचं अभिवाचन करणं हा माझा बिलकुल उद्देश नाही. पालकांनी काय शिकावं पत्र वाचताना, मुलांच्या शिक्षणात केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे तर नैतिकता आणि चारित्र्य घडवण्यावर भर द्यावा. मला वाटतं हा एक पॉइंट त्यातून शिकावा.
मुलांना संघर्ष करण्यास शिकवा. त्यांना प्रत्येक गोष्ट स्वतःहून देण्याऐवजी ती मिळवण्यासाठी प्रेरित करा. आज आपण कुठेतरी इथे मिस होतोय. जीवनातील चांगलं आणि वाईट दोन्हीही दाखवा, पण त्यांना योग्य मार्ग निवडण्याची शिकवण द्या. पालकांसाठी खास हे पत्र या अँगलने जातं असं मला वाटतं. आणि जे काही विद्यार्थी या व्हिडिओवर असेल त्यासाठी बिलकुल अपयशाला घाबरू नका, त्यातून शिका आणि पुढे जा. मेहनत, प्रामाणिकपणा हेच यश मिळवण्याचे खरे मार्ग आहे. तंत्रज्ञान आणि पुस्तकं जरी महत्वाची असेल तरी निसर्ग, सृजनशीलता आणि आत्मपरीक्षण यांना विसरू नका. मित्र हो, प्रत्येक वेळी सत्याच्या बाजूनं उभं राहण्याची हिंमत ठेवा. हा आपल्या विद्यार्थ्यांसाठी संदेश. आता अब्राहम लिंकन यांचं हे पत्र आज दीडशे दोनशे वर्षानंतर देखील आपल्याला तितकंच महत्वाचं वाटतं ते त्या काळात होतं. म्हणजेच शिक्षण केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर जीवन जगण्याची कला आणि हा एक शिकवण्याचा एक प्रवास आहे. तेव्हा पालकांनी आपल्या मुलांना जिंकण्याचे धडे शिकवलेच पाहिजे. पण त्याहून सर्वात महत्वाचं, हरल्यावर तू कसा उभं राहायचं हे शिकवलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी मेहनत, सचोटी आणि स्वाभिमान यांचं मूल्य समजून घेतलंच पाहिजे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ रॅप अप करण्या अगोदर तुम्हाला लिंकन यांचे विचार कसे वाटले, तुम्ही या पत्रातून काय शिकलात, तुमच्या प्रतिक्रिया मला वाटतं कमेंटमध्ये जरूर शेअर करा आणि हा महत्वाचा विचार मित्रांबरोबर जरूर पोचवा. खूप छान मला पत्र वाचताना मी देखील सेल्फ अवेअरनेस करू लागलो की आपल्याला देखील खूप काही शिकायचं आहे, ॲज अ शिक्षक म्हणून, ॲज अ ट्रेनर म्हणून, ॲज अ पालक म्हणून आणि इव्हन एक विद्यार्थी म्हणून. मला वाटतं अब्राहम लिंकन यांचे विचार आपण एका वेगळ्या पर्स्पेक्टिव्हनी केवळ घेऊ नये, तर इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
मिले सुर मेरा तुम्हारा, सुर बने हमारा. मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा, तो सुर बने हमारा.